तेषां तु वचनं श्रुत्वा मुनीनां भरतो मुनिः प्रत्युवाच ततो वाक्यं नाट्यवेदकथां प्रति. त्यांचं ते बोलणं ऐकून भरतमुनींनी काय केलं? प्रत्युवाच म्हणजे प्रत्युत्तर दिलं. काय म्हणून प्रत्युत्तर दिलं? नाट्यवेद कथां प्रति, नाट्यवेदाची कथा ही सांगायला सुरुवात केली. भवद्भिः शुचिभिर्भूत्वा तथा अवहितमानसैः श्रूयतां नाट्यवेदस्य संभवो ब्रह्मनिर्मितः. बघा हां, हे आता इथे कशी गंमत आहे की हे आलेले आहेत ते ऋषी आहेत, सांगणारे ऋषी आहेत, ते ते जाणून घ्यायलाच आलेले आहेत, त्यांनीच प्रश्न विचारलेला आहे, तरीसुद्धा हे पुन्हा काय सांगतात त्यांना, त्यांचं ते बोलणं ऐकून वचनं श्रुत्वा मुनीनाम भरतो मुनिः, मुनींमध्ये भरतमुनी, याचा अर्थ काय, मुनींमध्ये श्रेष्ठ असणारे भरतमुनी, ते काय म्हणाले की भवद्भिः तुम्ही सर्वांनी, शुचिभिः तुम्ही सगळे प्रातरान्हिक करून आलात, शुद्ध होऊन आलेला आहेत, स्नानादी तुमचं झालेलं आहे, तर त्या शुची अवस्थेतच ऐकायचं आहे, शुद्ध अवस्थेतच ऐकायचं आहे. आणि अवहित मानसैही म्हणजे एकाग्र चित्ताने ऐका. ज्ञान कसं घ्यावं हे असं घ्यावं. तर नाट्यवेदस्य ब्रह्मनिर्मितः संभवः श्रूयताम, तर या नाट्यवेदाचा ब्रह्मदेवाने निर्मित केलेला जो संभव म्हणजे उद्भव आहे तो ऐका, नाट्याची जन्मकथा ऐका. पूर्वं कृतयुगे विप्रा वृत्ते स्वायंभुवेंतरे त्रेतायुगेथ संप्राप्ते मनोर्वैवस्वतस्य तु. कधी झालं हे? पूर्वम, पूर्वी, खूप पूर्वी. कधी? कृतयुगामध्ये. विप्राः वृत्ते स्वायंभुवे, स्वायंभुवांतरे म्हणजे स्वयंभुव मन्वंतरामध्ये, कृतयुग संपताना आणि त्रेतायुगे अथ संप्राप्ते, त्रेतायुग जेव्हा यायला लागलं त्यावेळेला कुठलं वैवस्वत मन्वंतर, स्वयंभुवांतर म्हणजे स्वयंभुवामध्ये, स्वयंभुवानंतर वैवस्वत येताना ग्राम्यधर्म प्रवृत्ते तु कामलोभ वशंगते ईर्ष्या क्रोधादि सम्मूढे लोके सुखित दुःखिते. म्हणजे ही परिस्थिती ना आत्ताची परिस्थिती काही वेगळी नाही. ग्राम्यधर्म प्रवृत्ते कामलोभ वशंगते, ग्राम्यधर्म म्हणजे काय, तर असा नियम असतो की सभ्यता ही जी असते त्या सभ्यतेमध्ये तुम्ही काही गोष्टींच्याबद्दल इशाऱ्यांनी किंवा समजून घेणं, व्यंग्यार्थाने समजून घेणं हे अपेक्षित असतं. प्रत्येक गोष्टीचं डिसेक्शन करून ते सांगणं हा सगळा काय होतो, ग्राम्यधर्म होतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मेनका आणि विश्वामित्र यांच्या बाबतीत आता आपल्याला शाकुंतल ह्याच्यामध्ये येणार आहे. तर शाकुंतलामध्ये ती जी अनसूया आहे ती त्यांच्या विषयी सांगते आहे आणि ती जितकंपर्यंत म्हणजे तिची जी मर्यादा आहे तेवढ्यापर्यंत फक्त एवढंच सांगते ती की ती भेटली, बस यावरती गप्प बसते आहे. म्हणजे पुढचं जे आहे ते डिटेल सांगायची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही डिटेलिंग आणि आता जे काही चित्रपटांमधून दाखवलं जातं सगळं रक्तपात वगैरे हे सगळं ग्राम्य धर्मामध्ये येतं की ज्याची आवश्यकता नाही त्या गोष्टी, किसिंग सीन्स हा ग्राम्य धर्मामध्ये येतं, त्याची गरज नाही. त्यांच्या चेहऱ्यांच्या भावावरनं पूर्वीचं जे होते कलाकार ते काय दाखवायचं, चेहऱ्यांच्या फक्त भावांवरनं त्या गोष्टी समजून यायच्या, म्हणजे त्या प्रत्यक्ष दाखवायची गरज नसते. पण जेव्हा आम्ही अति प्रत्यक्ष याच्यामध्ये जातो तेव्हा तो काय होतो, ग्राम्य धर्म होतो. आणि ते कशामुळे होतं, काम लोभवश, कामामुळे आणि लोभामुळे. पैशाचा इतका हाव सुटते की लोक बघतायत ना मग वाटेल ते दाखवत राहा, अशी ही जी काही टेंडन्सी होते या लोभामुळे होते. आणि ईर्ष्या, क्रोध ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा ना, आताच्या नवीन चित्रपटामध्ये या गोष्टी किती प्रकर्षाने दाखवल्या जात आहेत, हो ना. त्याच्याने काय होत आहे, जे आपण समाजामध्ये बघतो, पेपरमध्ये वाचतो, हे सगळं करतोय आणि तसलंच पुन्हा रक्तरंजित तिथे जाऊन जर पाहत असू तर त्यातमध्ये आपल्या मनाची विश्रांती ही काही होतच नाही. त्यामुळे लोक कसं आहे, सुखी तर दुःखी, ते सुखी पण आहेत काही, दुःखी पण आहेत. कारण काम, क्रोध, लोभ वश जे आहेत हे सुखी होणं शक्य नाही आहे. गीता पण सांगते आपल्याला अनर्थ परंपरा. त्यामुळे हा असं दुःखी असताना बघा सगळे सप्तमी आहे, म्हणजे असं असताना सती सप्तमी ही देव दानव गंधर्व यक्ष रक्षो महोरगैः जंबुद्वीपे समाक्रांते लोकपाल प्रतिष्ठिते. आणि हे आपण माणसांमध्ये जे पाहतो झालेलं हे फक्त माणसांवरतीच परिणामकारक होतं असं का नाही, या सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो. देव दानव या योनी आहेत सगळ्या, गंधर्व योनी म्हणजे जे संगीत नृत्य वगैरे जे आहेत ते या योनीमध्ये. यक्ष, यक्ष हे काय असतात, रक्षण करते असतात. रक्ष हे सुद्धा रक्षण करणारे वेगवेगळ्या प्रकारचे रक्षणामध्ये असतात हे. महाउरग, उरग म्हणजे सर्प आहेत मोठे मोठे, जसं शेष आहे असे. तर हे सगळे लोकपाल प्रतिष्ठित, अष्टलोकपालांनी दिक्पालांनी धारण केलेल्या या जंबूद्वीपावरती हे आले. महेंद्र प्रमुखैर्देवैः उक्त पिता किल पितामहा, पितामहांकडे आले आणि कोण आहे ते महेंद्र, महेंद्र म्हणजे इंद्र, इंद्र प्रमुख देव. काय सांगितलं त्यांनी की हे सगळं बरं बघायला गेलं तर त्यांना पण सारखंच काम आहे इंद्रादी देवांना. सृष्टीचक्र नियमित फिरायचं, सूर्याला नियमित फिरायचं काम आहे, सगळ्यांना कामं आहेत. म्हणून मग ते काय म्हणतात, क्रीडनीयकमिच्छामो दृश्यम श्रव्यंच यद् भवेत. की सृष्टीमध्ये तर काही आता आनंदमयता राहिलेली नाही, तर आम्हाला काहीतरी क्रीडनीयक म्हणजे मनोरंजन, खेळ असं काहीतरी दृश्य आणि श्रव्य असेल. श्राव्य म्हणजे श्रवणाने कर्णेंद्रियाने ऐकण्यासारखं आणि पाहण्यासारखं असं जर बस असेल ते काहीतरी हवं आहे.